चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला दीप अमावस्या, आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग हे तिन्ही योग एकाच दिवशी येत आहेत. हा या संयोगामध्ये काय विशेष करावं, काय टाळावं, कोणते उपाय करावेत हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आषाढ अमावस्या आणि तिचं रहस्य म्हणजेच अमावस्या म्हणजे नवीन आरंभ. आषाढ अमावस्या म्हणजे वर्षाच्या मध्यभागी येणारी काळोखात प्रकाश शोधणारी रात्र. या आषाढ अमावस्येला पितृ तृप्त होतात, नकारात्मकता नष्ट होते आणि नवीन आध्यात्मिक प्रवास सुरू होतो. त्यामुळे तुळशीपूजन, पितृतर्पण, ध्यान, शिवपूजन. दीप अमावस्या हिला दीपपूजन अमावस्या असे म्हणतात. या दिवशी दिव्यांचं पूजन केले जाते, कारण दिवा म्हणजे ज्ञानाचं प्रतीक. वर्षभर देवळात, देवघरात, अंगणात लावलेले दिवे आपल्या प्रार्थनेचे साक्षीदार असतात. त्यामुळे हे जुने दिवे या दिवशी पूजले जातात आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त कर केली जाते. जुने दिवे स्वच्छ करून त्यात तूप, तेल भरून प्रज्वलित केले जातात. ओम दीप ज्योतये नमः या मंत्राचा जप केला जातो. प्रत्येक कोपऱ्यात दिवा लावला जातो, याने अंधकार नष्ट होतो आणि घरामध्ये समृद्धी येते. गुरुपुष्य अमृत योग अमृतासारखा संयोग आहे. गुरुपुष्य अमृत योग म्हणजे गुरुवार गुरुवारी पुष्य नक्षत्र. या योगात केलेले कार्य दीर्घकाळ टिकते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले तर त्याची शुभता वाढत जाते, अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. हा दिवस मंत्रसिद्धीसाठी, खरेदीसाठी, गुरुपूजनासाठी आणि साधनेसाठी उत्तम मानला जातो. पुष्य नक्षत्रात श्रीराम आणि श्रीकृष्ण यांचे नामकरण झाले होते, त्यामुळे हे नक्षत्र खूप पवित्र आहेत. हे तिन्ही योग एकत्र आल्यावर काय घडते? हा दिवस म्हणजे तीन शक्तींची उपस्थिती. दीपाचा प्रकाश म्हणजेच ज्ञान आणि तेज, अमावस्येचा अंधकार ज्यातून मुक्ती मिळते आणि गुरुपुष्यामृत योगाचं अमृत हे जीवन बदलतं. या दिवशी आपण आपल्या पितरांचे आशीर्वाद घ्यावे. गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी गुरूंची सेवा करावी, त्यांचा मंत्र जप करावा आणि स्वतःचं शुद्धीकरण करणं गरजेचं आहे. हा दिवस योग सिद्धी दिवस म्हणूनही ओळखला जातो. या त्रिसंयोगात कोणते उपाय करायचे ते आपण आता जाणून घेणार आहोत. पहिला उपाय म्हणजे पितृतर्पण. काळे तीळ, दूध, गूळ आणि पाणी वापरून तर्पण करावे आणि ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करावा. जुने दिवे स्वच्छ करून त्यामध्ये तेल, तूप भरून वात लावून दिवे प्रज्वलित करावे. कोपऱ्यांमध्ये, देवघरात, अंगणात दिवे लावावे.
मंत्र जपाने साधना करावी. महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. या दिवशी गुरुपूजन करावे. संपत्ती आणि धन यासाठी उपाय म्हणजेच या दिवशी श्री सुक्त पठण करावे. सात तांदूळ घ्यावे, त्यांना हळद लावून लक्ष्मी समोर ठेवावे. घरात तुळशीजवळ दिवा लावावा. असे छोटेसे उपाय केल्याने तुमच्या जीवनात समृद्धी येईल. या दिवशी काय टाळावे? राग, क्रोध, अहंकार टाळावा. मांसाहार, मद्यपान पूर्णपणे वर्ज्य करावे. वादविवाद टाळावा. कोणतीही नकारात्मक कृती टाळावी, कारण हा दिवस शक्ती जागवण्याचा आहे. गुरुपुष्य अमृत योग आणि अमावस्या या दिवशी संध्याकाळी अकरा दिवे घरभर लावावे. पितरांसाठी दक्षिणेकडे तोंड करून ध्यान करावे. गुरूंच्या पायाशी एक सफेद फूल वाहावे. तुळशीजवळ श्रीम बीज मंत्र एकवीस वेळा जप करावा. घरात अन्नदान करा. कुणालाही उपाशी ठेवू नका. मित्रमैत्रिणींनो, वर्षातून एकदाच येणारा हा त्रिसंयोग आपण दुर्लक्ष केला तर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. श्रद्धा, सेवा आणि साधना या तिघांची पूजा करायला या दिवशी विसरू नका. आजचा दिवस तुम्ही बदलता तर उद्याचं तुमचं नशीब बदलणार आहे. दीपज्योतीप्रमाणे तुमचं जीवन प्रकाशित हो. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि उपाय आणि उपासना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.